पण निवडून तर तुम्ही येत नाही, का उपद्व्याप करता हा?
नाही, काय उपकार नाही बा, आपल्या पक्षाचं काम आहे, आपलं केलं पाहिजे ना. काँग्रेस पक्ष जिवंत राहायला पाहिजे बारामती.
तुम्ही काँग्रेस पक्षाचे.
हा, नाही सोनिया गांधीचा खास माणूस आहे, उजवा.
बर. बर.
हा मग काय,
माळेगाव कारखान्यामध्ये किती मतं मिळाली?
1820 मते मिळाले 92 साली.
आत्ता किती मिळाली?
आता किती मिळेल कोणाचं, आता 53 54 मिळाले ती.
54 मिळाली.
हा, हे आता मोठा हे घुमडा नाही, हा बारीक आहे.
गुंबळा आहे.
आतापर्यंत ग्रामपंचायत, आमदारकी, खासदारकी, पंचायत समिती, ZP
खासदारकीच्या किती निवडणुका लढला?
4.
किती मतं मिळाली?
कवा 10,000, 1200 ते 2000 काय 3000 काय असेल ती.
आमदार किती वेळा?
आमदार पाच सहा आमदार आहे.
सगळ्यात जास्त मतं किती मिळाली होती आमदारकीला?
हा हा 1200 मिळाली होती मला.
आणि कमीत कमी किती मिळाली होती?
कमीत कमी आता 500-600 झालं, हे काय होत नाही ते तुम्हाला सगळं माहिती.
बर.
आज काय होते ती.
जिल्हा परिषद किती लढवल्या
जिल्हा परिषद 3-4 लढले.
आणि पंचायत समितीच्या?
त्याला आम्ही नवरा बायको राहणार. जर ते आलं ना तर बायको पंचायतीला तिकीट आलं तर बायको तिकीट राहणार.
बर. बर.
जिल्हा परिषद ते आले तर मी पंचायतीत राहणार. 2001 साली हा कागद 2001 साली घेतलेला आहे.
हा 24 वर्ष झालं हाच सांगत फिरता तुम्ही.
हो, 24 वर्ष झालं. हो हो, कागद सतत चालू आहे माझ्या बरोबर.
माळेगावच्या निवडणुकीच्या मतमोजणीच्या निमित्तानं शिवाजीराव कोकरे मला भेटलेले आहेत. खरं तर एक अतरंगी व्यक्तिमत्व आहे. गेली 33 वर्ष फक्त निवडणुकाच लढवतात, एकटेच लढवतात. आणि माळेगाव कारखान्यापासून ते पंचायत समिती, जिल्हा परिषद ते लोकसभेपर्यंत त्यांनी आतापर्यंत 33 वर्ष निवडणुकाच लढवल्या आहेत. माळेगाव कारखान्यामध्ये किती मतं मिळाली?
1820 मते मिळाले 92 साली.
आत्ता किती मिळाली?
आता किती मिळेल कोणाचं, आता 53 54 मिळाले ती.
54 मिळाली.
हा, हे आता मोठा हे घुमडा नाही, हा बारीक नाही.
गुंबळा आहे. प्रचार किती प्रचार किती केला?
हा काय काय प्रचार मी सायकल केला, आपलं एक मत द्या, बाकी इकडे कोणाला द्या का हो.
किती दिवस?
8 दिवस केला ना, 8 दिवसाचा प्रचार.
बर. सगळ्या गावात फिरला?
हा, सगळ्या गावात फिरलो सायकली.
बर. काय मतदार काय म्हणले?
हा देऊ म्हणजे गरीबाला एक मत द्यायचं म्हणली.
बर.
आता मला 15-20 2-1 हजार मत पडायला पाहिजे ती, पण हे सत्य पुढे शानपण नाही.
बर.
मी वैयक्तिक जातोय ना, सभासदाची गाठी घेते. देतो म्हणले ते काय खोटं बोलतात का? म्हणजे तुमच्या आम्ही माळसे पण तुम्हाला देऊ, वारकरी माणसं आहेत का नाही?
तुम्ही माळकरी.
हो, माळकरी मी बी, ते बी माळकरी आहेत ना. ते देतो म्हणल्यात म्हणजे आमची मतं गेली कुठं? नाही, हे ते अन्याय आहे का नाही?
मला एक सांगा, किती वर्षापासून निवडणुका लढवत आहे?
92 सालापासून म्हणतोय ना.
किती वेळा निवडून आला?
हा,
निवडून किती वेळा आला?
92 साली निवडून आलो.
92 साली निवडून आला
हो, निवडून आलो तर काय 1820 मतं मिळाली कारखान्याच्या निवडणुकीत ह्यात.
कशामध्ये? माळेगावच्या?
हा, म्हणजे माझं डिपॉझिट जप्त नाही.
बर.
55 मध्ये का पडले तर मी निवडून चालतो ना.
निवडून आलता का नव्हता?
आलो म्हणायचं, आलतोच म्हणायचं.
आलतो म्हणायचं नाही, आला होता का नव्हता?
आलो होतो.
निवडून आलता?
हो.
पुन्हा पाडलं होतं?
पेल्याला पाडलं ना तिथल्या अजित पवार दादाच्या पेल्याला पाडलं ना.
अजून कुठल्या कुठल्या निवडणुका लढवल्या?
कुठलीच निवडणूक, पहिलीच निवडणूक कारखान्याची.
बरं, आतापर्यंत कुठल्या कुठल्या निवडणुका लढवल्या?
आतापर्यंत ग्रामपंचायत, आमदारकी, खासदारकी, पंचायत समिती, ZP.
खासदारकीच्या किती निवडणुका लढला?
4.
किती मतं मिळाली?
कवा 10,000, 1200 ते 2000 काय 3000 काय असेल ती.
आमदार किती वेळा?
आमदार पाच पाच आमदार आहे.
सगळ्यात जास्त मतं किती मिळाली होती आमदारकीला?
हा, 1200 मिळाली होती मला.
आणि कमीत कमी किती मिळाली होती?
कमीत कमी आता 500-600 झालं, हे काय होत नाही ते तुम्हाला सगळं माहिती.
बर.
आज काय होते ती.
जिल्हा परिषद किती लढवल्या?
जिल्हा परिषद 3-4 लढले.
आणि पंचायत समितीच्या?
त्याला आम्ही नवरा बायको राहणार. जर ते आलं ना तर बायको पंचायतीला तिकीट आलं तर बायको तिकीट राहणार.
बर. बर.
जिल्हा परिषद ते आले तर मी पंचायतीत राहणार.
पण निवडून तर तुम्ही येत नाही, का उपद्व्याप करता हा?
नाही, काय उपकार नाही बा, आपल्या पक्षाचं काम आहे, आपलं केलं पाहिजे ना. काँग्रेस पक्ष जिवंत राहायला पाहिजे बारामती.
तुम्ही काँग्रेस पक्षाचे?
हा, मी सोनिया गांधीचा खास माणूस आहे.
बर.
उजवा.
बर,
हा, मग काय.
बर. चष्मा लावलेला आहे कोण?
हो, चष्मा लागतो. मी ट्रॅक्टर आणतो, सायकली प्रचार करतो.
बर. बर.
वारे दोन जातेच ना.
बर. वारी जाता का?
हा, वारी जातो ना. हे का 24 वर्ष वारी केली, आळंदी पंढरपूर.
24 वर्ष?
हो, देव पंढरपूर. आज सोपान काका बरोबर राहिलेली 12 वर्ष पुरी करायचे.
सोपांगाच्या पालखी जातो होय?
हो, आता नाही जात, तिसरं प्रस्थान.
बर. आणि एरवी त्याच्या आधी?
याच्या आधी माऊलीवर 12 वर्ष केली, तुकाराम 12 वर्ष झाली.
बर. बर.
आता ते सर जे टप्पा आहे ते काका बरोबर करायचं आहे.
बर. आता माळेगावची निवडणूक चालू आहे, आता मग तुम्ही वारीला कधी जाणार आहे?
जाणार की आता. हे आज हे तर सत्य नाही प्रचाराचं, हे तर पालखी येते सोमेश्वरमध्ये चालू येते सायकल मिळायला. काय मला करायचंय, सगळं हातात आहे जाग्यावर.
जागेवरच आहे.
हो.
इथूनच तुम्ही जाणार का?
हो, निघणार तसंच.
काय काय आहे आतमध्ये?
काय काय ह्याचं टाळे बाजाले, हातराय पांघरा
बघू बघू दाखवा.
एक आले.
हा, म्हणजे माळेगावच्या निवडणुकीबरोबर वारीला जायची पण तयारी केली.
हा, वारीच आहे म्हणाली. ह्यो काय एक टाळ घेतला की बाद झालं.
हा. कागद प्लास्टिकचा कशाचा आहे?
कळतं, हातात हात राहिला.
हात राहिला होय.
हा, हे बेन ज्या वारी चालू केली, प्रस्ताव झाला माऊलीचे आणि बाहेर पाऊस आला पण मी एक 10-10 रुपयाला हे कागद घेतलेला आहे.
हा. हा. बर.
हे संपूर्ण दिल्लीपर्यंत जातो हा कागद.
दिल्लीपर्यंत जाता.
हो हो.
मला एक सांगा, आता निवडणुकीत किती खर्च आला?
आता निवडणूक लय थोडक्यात भागवले बे.
किती भागवलं?
काय 1-2 हजार रुपये डिपॉझिट, काय 200 रुपये फार्म फी, कुठे चहा पाण्याला आपलं वडापाव खायचा, ह्याचं एवढंच खर्च ना.
बर. बर. बर.
पेट्रोल टाकायचं काय गाडीला.
शेती किती?
3 एकर आहे.
किती ऊस जातो?
ऊस जातो सरासरी 50-60 50-60.
मुलं काय करतात?
मुलगा इकडेच आहे, कारखान्यात कामाला आहे.
बरं, त्यामुळे भागतं काय अडचण येत नाही घरच्यांना?
नाही नाही नाही, त्याचं मी मागतच नाही. त्याचे ते किती पगार आहे स्वतः.
तसंच की घरच्यांचा भार तुमच्यावर काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
बर, कागद कधी घेतला होता, किती दिवस झाले?
होता ह्यो कागद प्रस्थान झालं ना माऊलीचं, त्या दिवशी पाऊस आला म्हणून बाहेर घेतलेला आहे 2001 साली.
हा, किती वर्षापूर्वी? हा,
हा कागद 2001 साली घेतलेला आहे.
24 वर्ष झालं हाच कागद फिरवता तुम्ही.
हो, 24 वर्ष झालं. हो हो, कागद सतत चालू आहे माझ्या बरोबर. हातरायला ह्यो ज्ञानेश्वरी वाचन करतो.
बर,
गाथा पारायण नाही, एकनाथ भागवत पारायण नाही. सोनिया गांधीसाठी ज्ञानेश्वरी पारायण लावले.
सोनिया गांधींसाठी.
हो हो, तुम्हाला माहिती सांगतो. राहुल गांधीसाठी तुकाराम गाथा पारायण आहे. आणि आता तिसरा जे टप्पा आहे ते प्रियंका गांधीसाठी, ते प्रियंका गांधीसाठी एकनाथ भागवत पारायण आहे.
मला एक सांगा, किती रुपयाला घेतला होता कागद त्यावेळेस?
ते 10 रुपयाला घेतलाय फक्त, खाली 10 रुपये.
आणि तिथं बरा ठेवला तुम्ही व्यवस्थित.
हो, हे रोज फिरतो ना कागद माझ्या दप्तराच असं सगळं, पिशवीतच सगळं. ज्या हातराचं झालं की त्याच्या हातराचं बसायला ज्ञानेश्वरी वाचून. ट्रॅक्टरवर सुद्धा ती ज्ञानेश्वरी टोपरी असते ना का आपले बैलगाडीची, तसं त्याच्या कडेवर सगळं कपाळ त्यात.
मला एक सांगा, इतक्या निवडणुका लढला, एकात पण निवडून आला नाही, का लढता
नाही निवडून कसं येतं? ही काय ही बारीक सत्ता आहे का? निवडून यायची सत्ता नाही.
मग? का लढता तुम्ही?
नाही, विरोध आहे. लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, जिवंत राहिली पाहिजे.
लोकशाही बिनविरोध झाला नाही पाहिजे.
हा, बिनविरोध होऊन देणार नाही, मरेपर्यंत देणार नाही. माझ्या माघारी झाली तर काय मला सांगता येत नाही.
हा हा,
मरेपर्यंत बिनविरोध होऊन देणार नाही.
बर. मला एक साधी गोष्ट सांगा की बऱ्याचदा असं होतं की एकदा निवडणुकीत पराभव झाला, दुसऱ्यांदा झाला, तिसऱ्यांदा झाला की लोक नाद सोडतात.
मी नादच सोडू शकत नाही.
नादच आहे तुम्हाला, उभं राहायचं नादच आहे.
हा नाद आता करायचा बी नाही पुढे. हा करणारच नाही, परत करणार.
नाही नाही, उभं राहायचं नादच आहे.
हा करणार ते, मग त्याला आठवणच करून देणार. हा मग काय, जर लाचार व्हायचं नाही कोणाचं. करोडो रुपये दिले तर त्याचे 10 पैसे त्याच्याकडे बघा सुद्धा नाही. साहेब असो नाही तर मोदी असो, का आपल्याला घेणे? आमचे हुकुमशाही चालणार नाही आपल्या पुढं.
इतक्या वर्ष निवडणुका लढवत आहे, कधी त्यात विजय मिळालेला नाही. लोक घरचे काय, कुटुंबातील लोक काय म्हणत नाही का बरं?
काय म्हणू शकत नाही ती. काय त्यांनी तर सांगितलंय ना, तुमच्या डोक्यात पाटा घाले म्हणजे मी काय करणार आहे?
डोक्यात
हा मंडळी मी फार्म काढत होतो 92 साली.
हा हा
आता ते मंडळी बाहेर गेली, लोक आले जमून, काय मला माझं फार्म काढाय. मी बी घाबरलो, मला माहित नाही निवडणूक कशा म्हणते ती.
हा,
आल्यानंतर मंडळी मला घरात बाहेर बोलवून घेतलं, म्हणले इकडे या तुम्ही. म्हणले का? तर मग म्हणले तुम्ही त्यांना तर पाठीमध्ये त्याला मूड द्यायला, मी तुमच्या डोक्यासाठी पाटा टाकणार.
पाठ टाकणार डोक्यात.
पाटा हा, मंडळी बनली.
पाटा घालून म्हणली.
आता म्हणलं त्याला तर तो पाटा मी पाठिंबा दिला त्यांना, ती झाली खुशीत, बिनविरोध झाली. पण संध्याकाळी बायको मला टाकला बा झोपेत पाटा. होय, मी गेलो समजा बायको नवरा बायको तोडगात खडी पोर मी वर चालू हा का नाही साहेब?
आणि मी
तर मग त्या मंडळीच्या डेअरिंगमुळे मला गोळी घातला रे, मी फार्म काढणार नाही. हे मंडळीची कृपा आहे.
खरं तर हे आतरंगी व्यक्तिमत्व आहे. गेली अनेक वर्ष निवडणुका लढवतात, एकाही निवडणुकीत यश नाही, पण केवळ लोकशाही जिवंत राहावी म्हणून हे गेली अनेक वर्ष निवडणुका लढवत आहेत. तर हे एक अतरंगी व्यक्तिमत्व माळकरी आहे. वारी पण करतात आणि गेल्या 33 वर्षापासून सगळ्या निवडणुका लढतात, एकाही निवडणुकीत विजय होत नाहीत. केवळ बिनविरोध होऊन द्यायची नाही आणि लोकशाही जिवंत ठेवायची, एवढाच त्यांचा एक कौतुकास्पद उपक्रम आहे.